काय हो, बाजारला गेलताव ना? आणि बाजार कुठं आहे? आणि ही पिशवी कुणाची आणली?
अगं बाजार बाहेर इथं क्वार्टरवर ठेवलाय, आप्पा भेटलं होतं.
मग काय त्यांना घरी घेऊन आलाव काय?
अगं असं कसं सोडून यायचं सांग बरं.
माझ्याच्यानं काय त्यांना सांभाळणं होणार नाही. त्यांची पिशवी द्या आणि त्यांना जायला सांगा.
मी कसं त्यांना जायला सांगू? हो, ही पिशवी तूच ते आणि तूच त्यांना जायला सांग.
काय हो, काय येत आहे लापट सारखं सारखं? किती वेळा सांगितलं येत जाऊ नका इकडं म्हणून. तुम्हाला काय माहिती आहे आमच्या डोक्यावर किती कर्ज आहे आणि कसं जगताव आमच्या आम्ही? उठताव की तोंड उचलता येताव इकडं. घ्या ती पिशवी, निघा इथून. आप्पा तुम्ही?
पोरे, तुझी आई गेल्यापासून लई एकटा पडलो बघ मी. पोरगा बी नीट मला बघत नाही आणि सून बी मला नीट खाऊ घालत नाही. लय पोटाची आबाळ व्हायला लागले ग माझी. म्हणलं चार दिवस तुझ्या घरी राहावं. असू दे, तू ग माझ्यामुळं तुमच्या नवरा बायकोच्यात भांडण कशाला, राहू दे, येतो मी.
अहो आप्पा, अहो आप्पा, मला तसं म्हणायचं नव्हतं. आप्पा, अहो आप्पा, काय केले मी? सासरा समजून बापालाच बोलले चांडाळीनं. काय केले मी? देवा देवा, माझंच कर्म मला आलं रे बाबा.